हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणीनं? आमचं तर झालं जेवण. हा का पुरी जेवल्या आणि टीव्ही बघत झोपले ते.
तू इतने साल था कहाँ यार?
टीव्ही बघा बोलवते. हो का, माझे कपडे पिया घालायला लागले आता.
कुछ भी नहीं किया
मला बस.
हा?
मुझे।
बसते आता, आता बसायला लागले, आता स्ट्रॉंग व्हायला लागले.
और एक लड़की
शिवानी काय करते या? मेहंदी काढली, काढत होती पुरींला, म्हणजे मेहंदी काढली. जरा काहीतरी आपला हे करावं लागतं, मन कर म्हणू, मन कर म्हणू. हो काय, मी बी काढलं होतं, मी बी काढली होती मग आपल्या हातावर. तर भाऊ बहिणी नाही, आवाज कमी करा. पिक्चर लावलाय तुमको ना भूल पाएंगे पुरींनी.
आइए
हे काय पिक्चर बघते ते, तुमको ना भूल पाएंगे.
इसे मारा सकता हूँ। अरे इसमें भूल जा सकता।
तर भावा बहिणीनं आज मस्तपैकी जेवण झालं बरं का. बेताचा व्हिडिओ काय मी टाकला नाही. जेवण बनवलं होतं काय, काय म्हणते त्याला, बटाट्याचं कालवण, बेसन पोळी आणि बाजरीची भाकर. आज खाल्ली बेसन पोळी, बाजरीची भाकर. तर आज आमुषा होती, जरा लय येड्यावानी होत होतं मला पण. आज जरा लय येड्यावानी झालं भावा बहिणीनं. काय होतं, करमतच नाही. आता आज तुम्हाला सांगते, करमतच नव्हतं. व्हिडिओ काढायला पण मन नाही झालं माझं. तरी पण मी तर बळच सकाळी टाकलं व्हिडिओ. शिवण्याला मेहंदी काढताना एक बनवला होता आणि तुम्हाला सांगते, तुमचं दाजी होतं तेव्हा एक बनवला होता. दाजी जेवण करत होतं, आमरस केला होता सकाळी. आणि मग आता लवकरच आम्ही येरवाळी जेवलो, जेवण केलं आणि बसलो टीव्ही बघत. काय करमत नाही आणि टीव्ही बघत तरी आपलं मन इरगाळून जात या. तर तुम्हाला सांगती, <laughs> एक बया कोण आहे मला माहिती नाही बरं का भावा बहिणीनं. आता मी मी काय सकाळपासून व्हिडिओ काय म्हणजे कमेंट फिमेंट काय मी बघत नाही, बघत नाही. एकदा व्हिडिओ अपलोड केला म्हणजे आपलं दिवसभर आपल्या आपल्या गणगणित. आता 2-3 दिवस झालं जम्पर शिवायला काय तर शिवायला तर काय बसली नाही मी शिलाई मशीनवर, कारण की लाईटीचा प्रॉब्लेम पावसामुळं. आणि त्याच्यात आज जरा फटाकलं होतं, आज जरा फटाकलं दिवसभर. चांगली कपडे वाळली, बरं झालं फटाकलं. पण दिवसभर ही झालं ना, चांगलं ऊन पडलं, मग कपडे ही वाळली ना. आता हो का परत पाऊस चालू झालाय.
परत पाऊस चालू झाला, आता काय करायचं? म्हणलं आता चांगला उघडलाय, बरं झालं बाया. पाऊस असल्यावर कसं सुचत नाही ना काय, चिडचिड चिडचिड वाटती जास्त. पुरी बघते ते पिक्चर. तर हो काही बसल्या बसल्या मी मेहंदी काढली होती. कशी काढली सांगा हो भाऊ बहिणींना. ह्याला बोटांना नाही रंगावला. आता अपूर्वाला काढली बर का मेहंदी.
फोनवरचे डाग असेच जसे कधी लागलेच नव्हते.
अपूर्वाची मेहंदी बघू. अपूर्वा इकडे ये ग.
याची अल्ट्रा प्रो टेक्नॉलॉजी काढते चिवट डाग 100% आणि ठेवते सुरळीत दीर्घकाळ.
हा थांब की बघ कशी आहे.
असे डाग लागलेच नाही जसे.
आवाज कमी करा ग पोरींनो. ती अगं बंद कर घडीभर आवाज. स्टॉप कर, स्टॉप कर ना. आता शाळा भरल, जरा अभ्यासावर लक्ष द्यावं. साईड घ्यायचे ते लांबक्या लांबक्या.
काय आता कसली साईड मग आता कोणता अभ्यास करावा मग कळणार.
हो का, अपूर्वाला काढली मेहंदी मी. कशी काढली भावा बहिणीनं? नाही का, पियाला नाही काढली. पिया म्हणली नको मला, मी ह्याला काढणार. कोणच्या सणाला ग? नागपंचमीला. आता नागपंचमीच्या वाट बघते पिया. मी सकाळी तुम्हाला सांगते, आता मेहंदीचं तर मी बॉक्सच आणत असते या, पण ह्या वेळेस काय आणलंच नव्हतं. मग सकाळी आहे ना तुमच्या दाजी गावात गेलत, मग त्यांना दोन मेहंदीचं कोण आणायला लावलं होतं. तर आता सकाळच्या मेहंदीच्या व्हिडिओवर मला एक कमेंट आली या की तू जर ओलीशी देखणी असती तर तुला चांगला नवरा भेटला असता, पैसवाला, मोठा नोकरीवाला, आणि तुला अशी नाटकं पण करावी लागली नसती. तर त्या आता कोण आहे बिचारी माता माऊली मला माहित नाही भावा बहिणीनं, पण काय बाई नाटकं केली मी सांगशील का जरा? युट्यूबवर तुला व्हिडिओ काढावं लागलं नसतं, पैशासाठी नाटकं करावं लागले नसते, असं त्या बिचारीचं म्हणणं आहे भावा बहिणीनं. आणि लय पैसावाला तुला नवरा भेटला असता तर बाई मी हाय ह्याच्यातच समाधानी आहे, मला लय पैशावाल्या नवऱ्याची गरज नाही. काय बी म्हणतात बाया भावा बहिणीनं, काय बाई मला तर नवालच वाटतंय. <laughs> मी तर विचारच करते, आता मी कवा म्हणलं का मला लय पैसावाला नवरा पाहिजे होता? अहो जी हाय ह्यातच समाधान मानून घेणाऱ्यातली मी हाय, गरज नाही मला पैशावाल्याच्या मागं पळायची किंवा काय. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवते मी, जगावर विश्वास ठेवत नाही, जगाच्या पैशावर. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवती, स्वतःच्या नशिबावर विश्वास ठेवती आणि माझ्या भोलेनाथावर विश्वास ठेवते मी. गरज नाही मला पैशावाल्याची.
करायचंच असतं तर ह्याच्या आधीच लय वेळा पैसे काय म्हणतात, पैसे काय म्हणतात आता ही बिचारी सांगते पैसावाल्या नवऱ्याचं, तर बाई माझा नवरा एवढा परिस्थितीनं नाजूक असताना त्याच्याबरोबर संसार केलाय मी, कळलं का? पैशावाल्याचं तर कुणी बी मागं पळतंय, गरीबाचं संसार करून दाखवायचा असतोय. ज्याच्यापाशी काय नाही ना त्याचा संसार करून दाखवायचा, तेव्हा त्याला म्हणतात ती बाई पास झाली म्हणायचं, बाई उत्तीर्ण झाली संसारात. सगळं सगळं आधीच भेटल्या मग कसं कशी किंमत कळायची संसाराची? हा, सगळ्या गोष्टी जर आधीच भेटल्या, लग्नाच्या आधीच पैसा पाणी, संसार करायचं महत्व कसं कळायचं? त्याच्यामुळं तर आताच्या पोरींना संसार करायचं महत्व नाही. पहिल्या बायका गरिबीतून संसार करत होत्या, परिस्थितीतून, आणि हाय ह्या नवऱ्याला साथ देत होत्या. आता पैसावाला नवरा भेटलं तरी पोरींना त्याची किंमत कळत नाही, म्हणजे किंमत नसती. आताच पैसावाला जरी नवरा असलं तरी एवढं मन लावून कोण संसार करतय का? तर मला गरज नाही ग बाई पैसावाल्या नवऱ्याची. माझा नवरा आहे ना, हीच माझ्यासाठी लय आहे. काय बी बोलतात आणि काय बी कमेंट करतात भाऊ बहिणीनं. आता एक तर म्हणे की काळी म्हैस, आता बाबा म्हैस कुठं पांढरी शास्त्रात लिहिलंय का कुठं पांढरी म्हैस आहे म्हणून? म्हैस ही काळीच असते ना, म्हैस काळीच असती, म्हैस पांढरी नसती. मला वाटतंय तुझ्या शाळेत तुला शिकवलं होतं काय ना म्हैस पांढरी असते म्हणून. काय बी म्हणतात भावा बहिणीनं, काय बी. तरी पण मी एवढ्या ह्याच्यात उत्तरं द्यायची बंद केली ती बरं का त्या लोकांना. मग आपला टाइम वेस्ट आहे, ह्यांना उत्तरं देत बसणं म्हणजे आपला टाइम बरबाद आहे. आणि राहिली गोष्ट तर यूट्यूबवर नाटक करून व्हिडिओ काढायची, तर चॅनल आहे माझं, माझ्या पद्धतीनं मला जसं योग्य वाटेल तसं मी व्हिडिओ काढीन, मला कोणी सांगू नका. ही चार दोन येतात ना मला वाईट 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 बोलाय, त्यांना सांगते मी, मला सांगायची गरज नाही कुणाची मी कसं व्हिडिओ काढायचं कसं नाही पैशासाठी. आता चॅनल खोललाय पैशासाठी म्हणल्यावर माझ्या पद्धतीनं करीन ना मी, कशाला टेन्शन घेतात काय नाही लोक घेण्या देण्याची. आता त्या दिवशी मी भाऊ बहिणीनं मी कवा पॅन्ट सदरा घालत नाही. आता माझ्या मनाची मी मालकीण आहे, मला जावं वाटेल तेव्हा मी बरमुडा घालीन, पॅन्ट सदरा घालीन, जी काय वाटेल ती घालीन, पण मी नाही घालत. मला जी म्हणजे ही वाटेल तीच मी घालती, म्हणजे योग्य वाटतील ती कपडे. आणि कवाच्या काळी घातलं पॅन्ट सदर तर म्हाताऱ्याच बाईनं मला कमेंट केली की म्हातारी. <laughs> मी तर लय हसली बाय भाऊ बहिणीनं. तिनं स्वतःच पॅन्ट सदरा घालून तिचा डीपीला फोटो हाया त्या म्हातारीचा, आणि मला म्हणते म्हातारीला वयाचं भान नाही राहिलं.
आता बाई मला अजून नातुंड नाही तर आली, परतुंड नाही तर आली, आणि तुला कुठून ग बाया मी म्हातारी दिसली? आणि जरी आज झाली जरी असली तरी काय म्हाताऱ्या माणसाला मन नसतं काय? होय, म्हाताऱ्या माणसाला मन नसतं, त्याचा जीव नाही होय नटायचा. तुला जसं वाटलं पॅन्ट सदरा घालून डीपीला फोटो ठेवा तसं मला नसल होय वाटत. काय बाया नवाल नवल्याचं कौलं भावा बहिणीनो. बरं जाऊन द्या, लय झाली त्यांची भाकड कथा. तर आज मस्तपैकी असं आम्ही तर बेत बनवला, जेवण हे केलं आणि हो का आता पोरी बी झोपल्यात. आणि आता मस्तपैकी आम्ही पिक्चर लावलाय, तुमको ना भूल पाएंगे, बघतोय पिक्चर. तर सगळ्यांनी जेवायला तर नाही बसली, पिक्चर बघायला या. हो का स्टॉप केलाय माझ्यामुळं त्यांनी.
तुझं बट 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 बट.
हो का हे हिरो आहे ना, हो का ह्यो हिरो आमच्या इथं आला होता बरं का. हिरो नाही ह्यो सप्पन सुपारी. ए दाखव ग, ती सुस्मिता सेन पण आली होती आमच्या इथं. मी आताच पोरींला दाखवत होती, सांगत होती. हे काय हो का, हो का, हो का ह्यो. ए चालू कर,
चालतंय की मग.
थांबा तुम्हाला दाखव. हो का ह्यो, ह्यो हिरो, ही हिरोनी. ए ती हिरोनी दाखव ग, तुम्हाला दाखवते मी. ह्यो हिरो हिरोनी कोणची कोणची आलते आमच्या इकडं, आमच्या इथं आलेली. कपड्याच्या दुकानाचं उद्घाटन करायला आली होती. हो का, हो का ही, थांबा एकच मिनिट तुम्हाला दाखव. हो का ही हिरोनी, ही हिरोनी आली होती आमच्या इथं. सुस्मिता सेन. आणि ती सपन सुपारी आहे, ती सपन सुपारी दाखव ग.
अगं बया.
बघा भाऊ बहिणीनं. थांब, मरली का काय? आता ही नाटकच करते ती, हो का, हाय का? आता ती बायाला मला सांगायचंय की ती म्हणते पैशासाठी नाटकं करावी लागली नसती. आता हो का ही नाटकच करून येडीव काढतात. आता ही खरं खरंच गोळ्या बारे करतात का? हा, हे बी पैशासाठी ह्यांना शूटिंग करावीच लागते ना, का तर ती बॉलिवूडची आहेत ना, त्याच्यामुळं एवढं सिरियस नाही घ्यायचं. कुठे गेलं सप्पन सुपारी?
रेल्वे.
हा, तो सपन सुपारी. हो का, ही सपन सुपारी. ही एक आलत आमच्या इथं कपड्याचं उद्घाटन कराय. हो का ही.
ठीक है, मैं तुम्हें अपने भरोसे पर सिर्फ 2 घंटे.
आहे का? आणि मग
सिर्फ 2 घंटे.
मग आम्ही तरी काय सोपं वाटलं काय भाऊ बहिणींनी? होय, आमचं गाव तरी काय सोपं वाटलं काय तुम्हाला? कपड्याच्या दुकानात उद्घाटन करा येतात, होय? येतात का नाही?
हा.
होय शिवन्या, शिवन्याने बघितला का हिरू? हिरूनी कपड्याच्या दुकानात आलेली. तिने नाही बघितली. फोटो दाखवेन तुला, फोटो मी. तर चला भावा बहिणीनं, बघतोय पिक्चर. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि त्या बाईला मला सांगायचंय अजून एकदा की बाई, नाटक करून ना व्हिडिओ तुला वाटतंय तुझं जसं डोळं बघतेल ना तसं तुला दिसणार नाटक ही. आता नाटक करायचं म्हणलं तरी मला काय कोणाची सांगायची गरज नाही, माझ्या मनाने मी करणार नाटक रिअल. राहिली गोष्ट तर अजून एका जणाचं ती काय म्हणणं होतं? हा हा, तिचंच म्हणणं होतं की पैशावाल्याचं नवऱ्याचं. तर बाई, माझा हा ह्यो गरीब नवराच माझ्यासाठी आहे ना, म्हणजे ही आहे माझ्यासाठी चांगला आहे. गरीबाचा संसार करून दाखवलाय मी. मी तुझ्यावानी नाही पळत्याच्या पाठीमागं लागणार आहे. चालतं सोडायचं आणि पळत्याच्या पाठीमागं लागायचं. माझं टेन्शन नको घेऊ. आणि अधिकारा तू भेटला, अधिकारी भेटला असेल तुझ्या नशिबान तुला, माझ्या नशिबाने मला भेटला माझा गरीब माझी मला. आणि अजून एका म्हातारीला, डीपीला फोटो ठेवलेल्या म्हातारीला मला सांगायचंय, बाये तुझी नातुंड परतुंड मांडीव खेळव ग बिचारी. मला अजून यायच्या ती, मला आल्याच्या नंतर तुला खेळवत दाखवीन. आणि तसं बी म्हातारी जरी मी झाली असली ना तरी मला पण मन हाय, मला बी नटू वाटत असल, पॅन्ट सदरा घालू वाटत असल. माझ्या जिंदगीत माझं पॅन्ट सदरा घालायचं स्वप्न पूर्ण नाही झालं भावा बहिणींनो. माझ्या लग्नाच्या आधी मला लय पॅन्ट आणि सदरा घालू वाटायचं, पण माझ्या जिंदगीत मला भेटलंच नाही. आणि आता आणलंय मी पॅन्ट सदरा घालायला तर ढेर सुटली या. या ढेरीमुळं होका घालत नाही, होका भली दांडगी ढेर आहे.
त्याच्यामुळं मी पॅन्ट शर्ट घालत नाही. नाही तर मी बी घालन रोज पॅन्ट शर्ट. नवरा बी माझा मला काय नाही म्हणायचा. तर हिनं कशाला टेन्शन येऊ देती काय नव्हती. डीपीवाली, डीपीवाली तरणी बयाच टेन्शन येऊ देती कशाला कोणास ठाव. तिला सांगा म्हणा, टेन्शन घेऊ नको पूनम ताईचं. पूनम ताई ठरवल तिला काय घालायचं, बरमुडं घालायचं का टी सदरा घालायचा का पॅन्ट सदरा घालायचा का लुंगी नेसायची, तिचं ती ठरवल. सांगा तेवढं भाऊ बहिणीनं. बया माझं तर काय ऐकायची नाही ती. हा, आता मी तिला किती सांगितलं तरी काय तिला फरक पडणार आहे का? नाही पडणार. त्याच्यामुळं तरी मी अलीकडं अलीकडं सांगायचं सोडून दिलं. ए, ते आवाज कमी कर. तरी मी अलीकडं अलीकडं भाऊ बहिणींना सांगत नाही. आणि अशा बया डोकं खाते त्यावं माझं आणि मला बोलायला लावते त्या. मस मला बोलू वाटत नाही, पण काय करायचं, ह्यांना बोलावं बी लागतंय असल्या बयांना.
काय माहिती ना काय नुसतं.